सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 7ही नगर परिषद हद्दींचा ड्रोन सर्वे करून प्रत्येकाच्या भूखंडाला नकाशा स्कीममधून स्वामित्व सदन देण्यात येईल आणि ग्रामीण भागातही याच पद्धतीनं सर्व भूखंडांना स्वामित्व सदन देण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हा दौऱ्यामध्ये वाळू माफियांचं अवैध उत्खनन तसेच चुकीच्या कामांची चौकशी करून कारवाईची भूमिका मांडली. ही भूमिका सत्यात उतरल्यास जिल्हावासियांच्या वतीनं त्यांचा सत्कार करू असा टोला ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी लगावलाय. वेंगुर्लेत मंगळसूत्र चोरी प्रकरणी वेंगुर्ले राजवाडा येथील 55 वर्षीय अनुपमा सुहास तांडेल या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. वेंगुर्ला पोलिसांनी एलसीबीच्या सहाय्याने ही कारवाई केली. गुन्हा दाखल झाल्यापासून 24 तासात पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावलाय. सिंधुदुर्गात परप्रांतीय कामगार आणून बेकायदेशीर वाळू उत्खनन सुरू असून या विरोधात प्रशासनानं MPDA लावावा अशा सक्त सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या. ठाकरे शिवसेनेच्या वतीनं दोडामार्गातील प्रलंबित विकास कामे, शासकीय विभागांची निष्क्रियता आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. वाळू माफियांवर कारवाई करताना जर SP आणि कलेक्टर यांना राजकीय फोन आले तर त्यांनी ते टाळावेत आणि कारवाई करावी अशा स्पष्ट सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या. कुडाळातील जिजामाता चौकात एकावर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात मोहम्मद अली सुलतान बागवान असं जखमी झालेत. इरफान काजरेकर यानं हल्ला केला. शासनानं गेल्या 15 वर्षात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या ज्या जमिनीची खरेदी विक्री झाली, कुठल्या जमिनी कुठल्या कंपनीला विकल्यात, किती परप्रांतीयांच्या ताब्यात गेल्यात तर किती जमिनी शिल्लक राहिल्यात याची श्वेतपत्रिका जाहीर करावी अशी मागणी संदेश पारकर यांनी केली आहे. आचरा गावाचे तालुक्यात रूपांतर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. भाजपचे तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन सादर करत ही मागणी केली. आंबोलीसारखं स्थळ महाराष्ट्रात अन्य कुठेही नसल्याचं विधान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. सिंधुदुर्गात विविध सणांच्या पार्श्वभूमीवर 14 ऑगस्टपासून 28 ऑगस्टपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले. सिंधुदुर्गातील ज्येष्ठ मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांच्या आतले डोळे या पुस्तकाला मराठी विज्ञान परिषदेचा पुरस्कार जाहीर झालाय. 24 ऑगस्टपासून मुंबई इथं विज्ञान परिषदेच्या सभागृहात याचं वितरण होणार आहे. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे सचिव मिहीर मटकर यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट समाजरत्न पुरस्कार जाहीर झालाय. जनजागृती सेवा संस्थेतर्फे 16 ऑगस्टला हा प्रतिष्ठित पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे.
अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी मालवण पोलिसांनी नो ड्रग्ज डे मोहीम अंतर्गत 13 ते 17 ऑगस्ट या कालावधीत विशेष मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचा प्रारंभ तिरंगा रॅलीनं करण्यात आला. एसटी रत्नागिरी विभागातर्फे गणेशोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. तर या चाकरमान्यांना परतीच्या प्रवासासाठी 2500 गाड्यांचं नियोजन करण्यात आलंय. रत्नागिरी नगरपालिका गेल्या 3 वर्षांमध्ये सुमारे 33 कोटींच्या आर्थिक बोजाखाली दबली गेली आहे. यामध्ये विविध योजना आणि विकास कामांच्या 10% रकमेसह पालिकेच्या विविध विभागांच्या कामाच्या देयकांचा समावेश आहे. गणपतीपुळे येथील स्वयंभू गणपती मंदिरात आता दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना ड्रेस कोडचं पालन करणं अनिवार्य करण्यात आलंय. वेशभूषा नियमावली जाहीर केली असून महाद्वाराजवळ फलक लावण्यात आलाय. राज्यातील महायुती सरकार सत्तेत आणण्यासाठी हिंदू समाजाचा मोठा हात आहे. अन्य धर्मीयांनी मतदान केलं नाही असं वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी केलंय. मोहल्लात फिरलात मात्र तुम्हाला मतदान झालं नाही असंही ते म्हणाले. रत्नागिरीतील चिपळूणमधील रक्षाबंधनानिमित्त राखी संकल्पनांच्या कार्यक्रमात मंत्री नितेश राणे यांनी लव जिहादबाबत एल्गार केलाय. वाकड्या नजरेनं माता बहिणींकडे पाहिलं जातं, त्याला राखी संकलन हे उत्तर आहे असं नितेश राणे म्हणाले. रायगड जिल्ह्यात लाडक्या बहिणी योजनेच्या 5.75 लाख लाभार्थी आहेत. मात्र यातील 60,000 लाडक्या बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. फेरतपासणी झाल्यानंतर त्यांच्याबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या वादावर सर्वोच्च न्यायालयात 8 ऑक्टोबरला सुनावणीची शक्यता आहे. राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या वादामध्ये राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे मागितलेल्या सल्ल्यावर उत्तर देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून घटनापीठाची स्थापना करण्यात आली आहे. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतली. मंत्रिमंडळातील संभाव्य फेरबदलासह खातेबदलाच्या पार्श्वभूमीवर त्यांची चर्चा झाली. 42 वर्षीय सासूच्या अनैतिक संबंधांमुळे आपल्या प्रतिमेला धक्का लागत असल्याच्या कारणावरून डेंटिस्ट असलेल्या डॉक्टर रामचंद्र पायस या जावयानं सासूचा खून केल्याची घटना कर्नाटकातील तुमकुरू इथं घडली आहे. 2 साथीदारांच्या मदतीनं तिच्या शरीराचे 19 तुकडे करून फेकून दिलेत. लक्ष्मी देवम्मा असं त्या महिलेचं नाव आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर याचा मुलगा अर्जुन तेंडुलकरचा साखरपुडा नुकताच मुंबईतील प्रसिद्ध उद्योगपती रवी घई यांची नात सानिया चांडोक हिच्याशी झालाय. हा सोहळा एक खासगी स्वरूपाचा होता. राहुल गांधी यांच्या वतीनं वकील मिलिंद पवार यांनी सावरकर मानहानी प्रकरणात सात्यकी सावरकर हे गोडसे वंशज असल्याचं आणि निवडणूक अनियमिततेविरोधात पुरावे सादर केल्यानं आपल्या जीवाला धोका असल्याचं न्यायालयात नमूद केलंय.